डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर अनेक महत्त्वाचे निर्णय त्यांनी घेतले. याचे अमेरिकेवर आणि जगावर काय परिणाम होतील याचं विश्लेषण आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक अनय जोगळेकर यांच्याकडून ऐकूया.
डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे 47वे अध्यक्ष म्हणून सूत्र स्वीकारली आणि सूत्र स्वीकारल्या स्वीकारल्या त्यांनी अनेक निर्णय अध्यक्ष निर्णय म्हणून घेऊन टाकले. त्याच्यामुळे संपूर्ण जगात खळबळ उडाली आहे. त्यातले काही महत्वाचे निर्णय त्याच्याबद्दल चर्चा होणं आवश्यक आहे. त्यातला पहिला निर्णय म्हणजे अमेरिकेत जन्मलेल्या प्रत्येक मुलाला जन्मतः अमेरिकेचे नागरिकत्व मिळत होतं. याबाबत अमेरिकेच्या ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, पण आता हा निर्णय बदलण्यात आला असून डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं की जन्माने नागरिकत्व मिळेलच याची काही शाश्वती नाही. अर्थात हा निर्णय जर पुढे न्यायचा असेल तर अमेरिकेत घटना दुरुस्ती करणं आवश्यक आहे, पण तो करण्याचा मानस त्यांनी बोलून दाखवलेला आहे. दुसरा मुद्दा म्हणजे अमेरिकेत लाखो लोक शेजारच्या मेक्सिको आणि कॅनडा या देशातून बेकायदेशीररित्या प्रवेश करतात आणि ते प्रवेश केल्यानंतर अमेरिकेत ते अनधिकृत म्हणून काम करतात आणि मुख्यतः तिथले मादक पदार्थांची तस्करी, गुन्हेगारी याच्यातही त्यांचा मोठा सहभाग आहे. हे सगळं दूर करण्यासाठी एका युद्ध पातळीवर किंवा आणीबाणी घोषित करून सीमेवर डोनाल्ड ट्रम्प यांनी आपलं सैन्य तिकडे तैनात करून सैन्याच्या मदतीने ती घुसखोरी कमीत कमी कशी करता येईल याच्याकडे प्राधान्य दिलेलं आहे. तसेच जे घुसखोर अमेरिकेत आलेले आहेत त्यांचं मोठ्या संख्येने त्यांना त्यांच्या देशात परत पाठवण्याचं काम केलं जाणार आहे. हाही थोडासा वादग्रस्त निर्णय, कारण आतापर्यंत याचं समर्थन करणारे लोक सांगत होते की या श्रमिकांमुळे अमेरिकेत भाववाढ नियंत्रणात राहते, पण डोनाल्ड ट्रम्प यांनी याबाबत कठोर भूमिका घेतली. तिसरी महत्वाची भूमिका म्हणजे अमेरिकेला एका प्रकारे ऊर्जा क्षेत्रात स्वयंपूर्ण करण्यासाठी आणि तसंच मेक इन अमेरिका अधिक किफायतशीर करण्यासाठी त्यांनी एक राष्ट्रीय आणीबाणी घोषित करून जेवढं जास्तीत जास्त तेल उत्खनन करता येईल त्याला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. अमेरिकेत जगात सगळ्यात जास्त तेलाचे साठे आहेत, पण आतापर्यंत अमेरिका बाहेरच्या देशांकडनं तेल आयात करत होता. तसंच गेली 4 वर्ष स्वच्छ ऊर्जेच्या क्षेत्रात अमेरिका मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करत होता, परंतु त्याच्यामुळे ऊर्जेचे भाव खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेले, परिणामी महागाई वाढली होती, बेरोजगारी वाढली होती. हे सगळं दूर करण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प सरकारने तेल कमीत कमी खर्चात अमेरिकन लोकांना मिळावं यासाठी पावलं टाकलेले आहेत. याचे अर्थातच पर्यावरणावर परिणाम होणार आहेत, वातावरणातले बदल त्याच्यामुळे अधिक तीव्र होणार आहेत. त्याच्यासाठी जो पॅरिस करार करण्यात आला होता, अमेरिका त्याच्यात सहभागी झाली होती. त्या करारातून अमेरिका आता बाहेर पडणार आहे. याशिवाय अमेरिकेत उत्पादन करायला प्राधान्य देण्यासाठी बाहेरच्या देशात होणारी जी आयात होती त्याच्यावर अधिकाधिक कर लावण्यासाठी त्यांनी एक नवीन विभाग तयार केलेला आहे आणि त्याच्याद्वारे आयात कर वाढवण्यात येणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक department of government efficiency DOGE याची निर्मिती त्यांनी केली होती. त्याच्यात इलॉन मस्क आणि विवेक रामास्वामी यांना त्यांनी घेतलं होतं. आता त्याला देखील एका प्रकारे पूर्ण अधिकार देऊन ते जिथे जिथे सरकारमध्ये कटौती करणं किंवा अकार्यक्षमता दूर करणं याच्यासाठी ज्या काही सूचना करतील ते मान्य करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. हे खूप महत्वाचे निर्णय आहेत आणि त्याचे केवळ अमेरिकेच्याच नाही तर जगाच्या राजकारणावर दूरगामी परिणाम होणार आहेत.